नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत श्री सेना महाराज पुण्यतिथी निमित्तानं नगर शहरातील पांसरे गल्ली येथील पंचांच्या वाडा मंडळाच्या वतीनं शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती या शोभायात्रेचं स्वागत अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं या यात्रेमध्ये महिला टाळमृदुंगाच्या निनादामध्ये फुगडी खेळण्यात दंग झाल्या होत्या तसंच श्री स्वामी समर्थ बँड पथक आणि पारंपरिक पद्धतीनं तालयोगी ढोल पथक या मिरवणुकीत सहभागी होऊन वाजत भव्य दिव्य शहरातून मिरवणूक काढण्यात आली सदरची शोभा यात्रा पांसरे गल्ली अर्बन बँक भिंगारवाला चौक कापड बाजार एम जी रोड मार्गे चित्त रोड गाजगल्ली मार्गे मिरवणुकीची सांगता करण्यात आली नाविक समाजाचे श्रद्धेय स्थान संत सेना महाराज आहेत समाज एकत्रित आणणे त्यांच्या माध्यमातून कष्ट करणे आणि त्यातून उदरनिर्वाह करणे अशी सामाजिक संकल्पना होती संत सेना महाराज यांनी चांगला विचार समाजाला दिला आहे आज देखील त्यांची प्रेरणा समाज घेत आहे चांगल्या प्रकारे दिशा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी वेग नावलौकिक होऊन काम करत आहेत श्री संत सेना महाराज यांचे विचार पुण्यतिथी निमित्ताने शोभायात्रा काढून त्यांना उजाळा देण्याचे काम या माध्यमातून करण्यात असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं यावेळी बाळासाहेब भुजबळ माऊली गायकवाड बाबूराव तापकिरे अनिल निकम प्रभाकर साळुंके सुधाकर काशेत बबन काशेत आशिष तापकिरे संदीप शिंदे सुशील थोरात संतोष शिंदे सागर शेळके रमेश बिडवे सागर साळुंके सागर शिंदे पप्पू तापकिरे नानासाहेब शेळके यांसह नाविक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे त्यानिमित्तानं गल्ली येथील समाजाचा पंचाचा पंचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे त्याच्यामुळे खर खरंतर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील युवक वर्ग असतील सर्व नागरिक समाज समाजवाद मोठ्या संख्येनं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत खरंतर नाभिक समाजाचं एक सदेतस्थान हे संत सेना महाराज आहेत आणि खरंतर हे समाज एकत्रित आणणं त्याच्या माध्यमातून कष्ट करणं आणि त्याच्यातनं खरंतर उदार निर्माण चालणं अशी वेगळी सामाजिक संकल्पना होती आणि म्हणून संतसेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामधले वेगवेगळे मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय म्हणजे नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून असा संतसेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठंतरी त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आली आहे मी पुण्यतीच्या निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवास्यांच्या वतीनं त्यांच्या स्मृती अभिवादन करतो सालाबादप्रमाणे संत सेना महाराज पुण्यतिथीचा उत्सव दरवर्षी आपण साजरा करतोच परंतु या तरुण कार्यकर्ते एकत्र ये येऊन हा उत्सव भव्य दिव्याच्या स्वरूपात साजरा करण्याचं सा ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने भव्य दिव्य असा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत त्यानिमित्तानं ढोल पथक बँड पथक भजनी मंडळ आणि महिला आणि माझ्या तरुण वर्गाचा यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये ही संत सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर